हाय हॅलो नमस्कार, मी शोभा आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. आणि हा आजचा व्लॉग आहे तो आम्ही उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये माहेरला गेलेली तेव्हाचा हा सुट्टीमधील व्लॉग आहे.
आम्ही आले आंबाला चालायला आई बरोबर.
तर दादा विनू मित्रांबरोबर हर्णे बंदरला गेलेली तेव्हा तिथून येताना त्यांनी मासे आणलेले. त्यामध्ये सुरमई, पापलेट आणि कोळंबी होती. मासे धुवून नंतर जेवण तयार करायचे होते. कोळंबी निवडून स्वच्छ करून घ्यायला वेळ लागतो, मग मी ही कोळंबी निवडायला मदत केली. नंतर विनू आणि पप्पांनी मासे धुवून स्वच्छ करून घेतले.
हो पिल्लू, काय करते तू पिल्लू?
व्हिडिओ काय?
व्हिडिओ करतेस रे?
हम्म, हम्म,
कोळंबी साफ करते. कसं व्हिडिओ करते?
हम्म, हम्म.
झिंगा कोळंबी का नाही मास वहिनी मासा तळते ते. हा, दोन बाजूला दोन ठेव. हा, एका बाजूला करत होते की नाही. याला काय काय लागलेलं आहे? आलं, लसूण, हळद आणि मीठ. आणि या साईडला आहे ज्वारीचं पीठ, रवा आणि काय मिरची पावडर आणि मीठ. मीठ दोन तळ्याचं पीठ भाजायचं. वहिनी तयार करते त्या मासा. आज सोमवारचा मी नाही खात मासा. चिलीपिली जेवाय बसली होती. या जेवायला. नाही काय म्हणती, असल्या गवतात म्हणते एखादं झोपल मस्तपैकी. <laughs> का नाही वैष्णवी?
मग एखादा झोपल एवढा.
ते झोपायसाठी असतंय, त्यात असतं लांबड पण असतंय. आम्ही आता जेवण झाल्यानंतर आले हंबाला घेऊन रानामध्ये आईच्या सोबत आले. तर आज आम्ही आलेलो आहोत हंबाला चारायला आईबरोबर, मी आणि चिलीपिली आणि आई. होय, गोवरलेलं असलं तर मग नका चारायला, मग चला जाऊया रानात.
मग चल.
वैष्णवी आईबरोबर फिरते मसांच्या मागून, मसाच्या मागून मागून फिरते. वैष्णवी रानात म्हणजे असते की नाही? त्या दादाला आंबे पण दिले की नाही खायला, पिकलेले झाडाचे
हो हो, त्या काकांनी आंबे दिले आणि आपण पेरू सुद्धा घेतले.
पेरू. हम्म. मस्त असते शेतकरी माणसांना असं उपाशी राहत नाही ते, माहिती का माणसं, काही ना काहीतरी असतेच.
मज्जा येते, मज्जा. आणि किती दयालू माणसं सुद्धा आहेत.
हम्म, त्या दिवशी पण त्या गजाच्या मम्मीनं वांगी, मिरची, लिंबू दिले.
आणि त्या दिवशी एका बाबांना वाटलं ढेबडीत की मी त्यांच्या नातच आहे आणि मी नातीगत दिसते म्हणून त्यांनी मला शंभर रुपये पण दिले.
हम्म, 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 हम्म.
पण त्या शंभर रुपयाचं नाही काहीतरी घ्यायचं.
बघ ना, दहा रुपये मला दिलेले आणि शंभर रुपये मागते.
आय, शंभर रुपये.
खरं म्हणजे आम्ही त्याच दिवशी घरी माघारी येणार होतो, पण नंतर वैष्णवी आईच्या खूप मागे लागलेली चल चल म्हणून. तर आई म्हणली आज नको, आपण उद्या जाऊया. म्हणून नंतर आम्ही जेवण झाल्यानंतर मसरांना घेऊन आईबरोबर चारायला गेलेलो. आणि त्याच्या आधी दोन दिवस आईला रानामध्ये मस्त चारायला गेलेली, तेव्हा लागलेलं, त्यामुळे आईचा हातही सुजलेला. त्यामुळे आई म्हणाली की नंतर आज दवाखान्यातून आल्यानंतर आपण उद्याच्याला सातारला जाऊया. म्हणून आम्ही नंतर दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर दुपारचे जेवण करून झाल्यानंतर आम्ही सातारला निघालेलो. विनू वाईला जाणार होता, त्याचे वाईला काम होते. मग त्याने आम्हाला जाता जाता घरी सोडले आणि नंतर तो त्याच्या कामाला वाईला निघून गेला. वाईला त्याचे काम होते, त्यामुळे त्याला लवकर जायचं होतं, त्यामुळे तो घरी आला नाही. आणि परत घरी माघारी जातानाही सोन्याच्या बड्डेला त्याला जायचं होतं, त्यामुळे तो आला नाही. गाडीमध्ये वैष्णवीच्या नादीची चांगली झोप लागली होती. आई पप्पा चिलीपिली आणि मी घरी आलो.
एक महिन्यानंतर आम्ही घरी आलोय आणि घरची हालत काय झाली वैष्णवी?
सुक्का पापड.
हा, आता घ्या किरजरी घ्या झाडायला.
नाही, मी नाही जाणार.
काय नाही जाणार मग घाण काय घाण राहायचं का आपण? हा,
घरी गेल्यानंतर पहिल्यांदा मला साफसफाई करायला लागते. घरामध्ये एवढी घाण होत नाही, पण गॅलरीमध्ये खूप घाण होत असते. कबूतर गॅलरीमध्ये सारखी ये जा करत असतात, त्यामुळे खूप घाण करत असतात. पहिल्यांदा मी झाडू मारून घेतल्यानंतर साफसफाई आहे ती स्वच्छ धुवून करून घेतली. नंतर मी संध्याकाळच्या वेळेला भाजीपाला आणि साहित्य आणि मटण हे आणायला बाजारामध्ये गेलेली. आणि रात्रीच्या वेळेला मी जेवणामध्ये नॉनव्हेज बेत तयार केलेला.
या टोपामध्ये आहे मटणाच्या अळणी.
जेवणामध्ये मी मटणाच्या अळणी आणि मटणाचे कालवण केलेले आणि चिकन बिर्याणी आणि चिकन सुक्कं आणि भाकरी असा बेत होता. तर आजचा हा व्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
जेवायला आता आमचं जेवण बनवून झालेलं आहे आणि आम्ही आता जेवणार आहे. या जेवायला.
ओके.
ओकेच. टी व्ही बघत बघत आम्ही जेवण केले. तर आजचा व्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि वेळात वेळ काढून व्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.